आपण स्वतःसाठी सगळं केलेलं आहे, समाजाकडे पाठ फिरवलेली आहे. सगळा नोकरदार वर्ग जो आहे तो शिक्षितच आहे. मग अशा शिक्षित वर्गाने स्वतःपुरतं मर्यादित राहिलं, समाजाकडे दुर्लक्ष केलं तर त्याचे जे काही परिणाम असतील ते परिणाम कदाचित तुम्हाला आता भोगावे लागणार नाही, पण त्या दुष्परिणामांपासनं तुमच्या पिढ्या मात्र सुटणार नाही. आपल्याला संविधान बचाव किंवा संविधानाचा कळवळा आपल्याला आता आलेला आहे, कारण ज्या पाण्यामध्ये आपण बुडतो आहे ते आपल्या गळ्यापर्यंत आलेलं आहे. आणि आता या सगळ्या समस्यांतून जर बाहेर काढणारं कोणी असेल तर ते फक्त आणि फक्त संविधान आहे. आणि आता आपल्याला संविधानाची नितांत आवश्यकता वाटत आहे. आणि या सर्व समस्यातून फक्त संविधानच बाहेर काढू शकेल हा आपल्याला पूर्ण विश्वास झालेला आहे. आणि म्हणून आता आपण संविधान वाचवण्यासाठी रस्त्यावर उतरलेलो आहे, संविधान वाचवण्यासाठी आपण तळमळतो आहे. आता आपल्याला आपल्या पुढच्या पिढ्यांचं भविष्य जेव्हा अंधारात दिसत आहे तेव्हा मात्र आपल्याजवळ एकमेव उपाय हा संविधान राहतो. मग या संविधानातील संकल्पना ज्यावर आज मी बोलणार आहे, तर मला किती वेळ दिलेला आहे? नाही, कारण मी जर सुरुवात केली तर कुठे थांबायचं हे मला समजलं पाहिजे. Thank you. Okay, चालेल. आज ज्या विषयावर मी बोलणार आहे, धर्मनिरपेक्षता आणि सामाजिक न्याय. आता इथे सामाजिक न्यायाचे आपले सर्वे सर्वा इथे बसलेले आहेत. आता त्यांच्या पुढे मी काय बोलावं, पण तरी सर थोडंसं धाडस करते आणि बोलते, चुकलं तर माफ करा.
या दोन्ही संकल्पना इंटरडिपेंडंट आहेत, एकमेकांवर आधारित आहे, एकाशिवाय दुसऱ्याचं अस्तित्व नाही. आणि म्हणून या दोन्ही संकल्पना आपल्याला समजून घ्याव्या लागतील. धर्मनिरपेक्षता या संकल्पनेचा जेव्हा आपण विचार करतो किंवा सामाजिक न्यायाच्या संकल्पनेचा जेव्हा आपण विचार करतो, तर या दोन्ही संकल्पनांची आवश्यकता काय आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. सर, स्वागत करायचं आहे. ह्या दोन्ही संकल्पना समजून घेतल्या पाहिजे आणि या दोन्ही संकल्पनांकडे आपण दुर्लक्ष केल्यामुळे काय गमावलेलं आहे हे सुद्धा आपल्याला समजून घ्यावं लागेल. कारण धर्मनिरपेक्षतेची जी संकल्पना आहे, सामाजिक न्यायाची जी संकल्पना आहे, ती आवश्यकतेपोटी ती संकल्पना निर्माण झालेली आहे. कारण जसजसा समाज विकसित होत असतो तसतसे त्याच्या समोर नवनवीन समस्या आणि नवनवीन आव्हानं सुद्धा समोर येत असतात आणि मग त्या आव्हानांना पेलण्यासाठी त्यावर उपाय शोधावे लागतात आणि त्या उपायांपैकीच धर्मनिरपेक्षता आणि सामाजिक न्याय या दोन्ही संकल्पनांची निर्मिती झालेली आहे. आपल्या जीवनामध्ये धर्मनिरपेक्षतेचं काय मूल्य आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. फक्त धर्मापुरतं मर्यादित नाही. धर्मनिरपेक्षता हे जरी धर्माशी संबंधित असलं तरी सुद्धा धर्माचा त्याच्यामध्ये पाहिजे तसा सहभाग नाही. ज्याला सेक्युलरिझम आपण म्हणतो ते सेक्युलरिझम नेमकं काय आहे ते आपल्याला समजून घ्यावं लागेल. आणि ते समजून घेत असताना या सेक्युलरिझमची सुरुवात कशी झाली, या धर्मनिरपेक्षतेच्या संकल्पनेची निर्मिती का झाली हे मला तुम्हाला सांगावंसं वाटेल. कारण तोपर्यंत धर्मनिरपेक्षतेचं तत्व तुमच्या आमच्यासाठी महत्वाचं का ठरतं हे आपल्याला समजू शकणार नाही. अगदी मध्ययुगाच्या काळामध्ये युरोपमध्ये धर्मनिरपेक्षतेची ही संकल्पना, ही चळवळ अस्तित्वात आली, कारण त्या काळामध्ये विज्ञान युगाच्या आधी सर्व क्षेत्रामध्ये धर्माचं प्राबल्य होतं आणि हे धर्माचं प्राबल्य असल्या कारणाने पुरोहितशाही ही सगळ्यांवर प्रभावित होती. धर्म सांगेल ते खरं आणि पुरोहित सांगतील ती दिशा असा ठरवण्याचा तो काळ होता. पण हळूहळू विज्ञानवाद हा कुठेतरी त्याची सुरुवात होऊ लागली. विज्ञान नेमकं काय आहे हे लोकांना कळू लागलं आणि धर्माचा जो प्रभाव आहे तो प्रभाव हळूहळू कमी होऊ लागला. म्हणजे आजही आपण म्हणतो की समस्त सृष्टी देवाने निर्माण केलेली आहे, माणसं ही देवांची लेकरं आहे, सजीव चराचर सृष्टी, वृक्ष जे काही असेल ह्या संपूर्ण निसर्गाची निर्मिती ही देवाने केलेली आहे असंच आतापर्यंत आपण समजत आलेलो होतो. पण कोपर्निकस नावाच्या एका तत्ववेत्याने, एका सायंटिस्टने या पृथ्वीची निर्मिती किंवा ही जी पृथ्वी आहे ही पृथ्वी कशी निर्माण झाली, मनुष्य कसा निर्माण झाला, ह्या सगळ्या गोष्टी याच्या नाही, पण माणूस हा उत्क्रांत झालेला आहे, माणूस हा उत्क्रांत झालेला आहे हा सिद्धांत डार्विनने सांगितला. जसं पृथ्वीच्या भोवती सूर्य फिरतो की सूर्याच्या भोवती पृथ्वी फिरते, हा जो खगोलशास्त्रीय घोळ धर्माने करून ठेवलेला होता त्यावर मात कोपर्निकस या सायंटिस्टने केली आणि नेमकं काय घडतं, नेमकं या सगळ्या सृष्टीचे निर्माण करता कोण आहे या दोन्ही सायंटिस्टने सांगितलेलं आहे. ही फार मोठी एक धार्मिक क्रांती होती आणि या क्रांतीमधून लोकांना विचार स्वातंत्र्य प्राप्त झालेलं आहे. या विचार स्वातंत्र्यामुळे मनुष्य विचार करू लागला की नेमकं खरं काय असलं पाहिजे.
तो विचार करू लागल्यानंतर तो थोडंसं धर्माच्या आणि देवाच्या दूर जाऊ लागला आणि मानवाचा विचार करू लागला. सर्वप्रथम या दोन्ही सायंटिस्टने जेव्हा मानवाच्या अस्तित्वाचा, सृष्टीच्या अस्तित्वाचा शोध लावला, त्यानंतर कुठेतरी सर्वप्रथम माणूस हा धर्मापासनं दूर जाऊन विचार करू लागला, तो माणसाचा विचार करू लागला. आणि जेव्हा तो माणसाचा विचार करू लागला तेव्हा मात्र धर्म आणि माणसाच्या गरजा ह्याचाही विचार करू लागला. कारण धर्म हा श्रद्धेचा विषय, धर्म तुमच्या भौतिक गरजा पूर्ण करू शकत नाही हे आपल्याला आजही माहिती आहे, पण तरी सुद्धा देव सुटत नाही. सुटतो का? नाही. का सुटत नाही? तर तुम्ही म्हणाल धर्माचा विरोध तर करूच नाही. बाबासाहेबांनी सुद्धा म्हटलेलं आहे की प्रत्येकाला धर्माची आवश्यकता आहे, ती आहेच. कारण धर्म हा एक आशावाद निर्माण करतो आणि त्याच आशेवर मनुष्य जिवंत राहतो. आणि सगळ्यात जास्त धर्माची गरज जर कुणाला असेल तर ती गरिबांना आहे. कारण या गरिबांजवळ आशेशिवाय दुसरं काहीही नसतं आणि त्याच आशेवर तो आपलं संपूर्ण आयुष्य घालवत जातो. धर्म माणसासाठी आवश्यक आहे, पण तो धर्म मनुष्याच्या कल्याणाचा असला पाहिजे. जर एखादी धर्म मनुष्याचं कल्याण साधत नसेल तर तो धर्म धर्म या संज्ञेत बसतच नाही. मग अशा धर्माला कवटाळून बसण्यात काहीही अर्थ नाही. युरोपामध्ये तोच एक प्रकार घडला. धर्म हा माणसाच्या सगळ्याच समस्या दूर करू शकत नाही आणि या धर्मामुळे अनेक निर्बंध लावले जातात आणि या निर्बंधामुळे माणसाच्या ज्या काही गरजा आहेत, माणसाचे जे स्किल्स आहेत त्यांना कुठेतरी आळा बसतो. हे माणसाला समजू लागलं आणि युरोपामध्ये सर्वप्रथम धर्मनिरपेक्षतेची जी चळवळ सुरू झाली त्या चळवळीमधून धर्मसत्ता आणि राजसत्ता या दोन्हींना वेगळं करण्यात आलं.
का वेगळं करण्यात आलं? कारण धर्माच्या प्रभावामुळे माणसाचं शोषण होऊ लागलेलं होतं. त्यांचे जे काही मूलभूत अधिकार आहेत, त्यांचे जे हक्क आहेत, ते सुद्धा हिरावून घेतले जात होते. आणि धर्मासंदर्भात आणखी एक गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छिते, आणि ती म्हणजे धर्म आज धर्म म्हणजे श्रद्धेचा विषय राहिलेला नाही. धर्म ही अस्तित्वाची लढाई झालेली आहे. हा अस्तित्वाचा प्रश्न झालेला आहे. अस्तित्व, प्रतिष्ठा आणि सत्ता मिळवण्याचं धर्म हे एक साधन झालेलं आहे. धर्माला जेव्हा आपण या चष्म्यातून बघतो तेव्हा धर्मनिरपेक्ष राष्ट्र का पाहिजे किंवा एका वेलफेअर स्टेटची निर्मिती करण्यासाठी धर्मनिरपेक्षता का गरजेची आहे हे आपल्याला समजू लागतं. आणि मग ही धर्मनिरपेक्षता आपल्याला कशी गरजेची आहे, तुम्ही विचार करा. अस्पृश्य, शूद्र, अतिशूद्र यांचं जीवन कसं होतं, धर्माने त्यांच्यावर कोणती बंधने लादलेली होती आणि या धर्माने माणूस म्हणून जगण्याचे सर्व अधिकार या अस्पृश्य वर्गाकडनं काढून घेतलेले होते. शिक्षण नाही, आणखी त्यांच्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या सुद्धा त्यांना मिळू नये अशा प्रकारची परिस्थिती धर्माने करून ठेवलेली आहे. आणि म्हणून हा धर्म माणसाच्या भौतिक गरजांच्या आड येतो आहे. आणि जी राज्य व्यवस्था आहे त्या राज्य व्यवस्थेने पालकत्व स्वीकार करून भारतातील प्रत्येक नागरिकांच्या कल्याणाची शपथ घेतलेली आहे. मग अशा या राज्यांकडनं जर ही परिपूर्तता करून घ्यायची असेल तर धर्ममध्ये यायला नको. आणि धर्मनिरपेक्षतेचं हे तत्व या धर्माला राज्य संस्थेपासनं दूर ठेवतं, कारण पुन्हा तो धर्म नको आणि पुन्हा ते पशु पातळीवरचं जीवनही नको.
ही झाली थोडक्यात धर्मनिरपेक्ष, म्हणजे धर्माचा राज्याच्या याच्यातून सगळा धर्म बाजूला काढणे आणि माणसाच्या ज्या गरजा आहेत, ज्या मूलभूत गरजा आहेत त्या कशा प्राप्त होऊ शकतील या संदर्भात राज्याने विचार करायचा. मग सामाजिक न्याय, सामाजिक न्यायाची संकल्पना सुद्धा, सामाजिक न्यायाची संकल्पना सुद्धा त्याच प्रकारची आहे. जे जे तुम्ही नाकारल्या गेलेलं आहे ते ते सर्व तुम्हाला मिळवून देण्याचा हा एक उपाय शोधून काढलेला आहे. मग हा सामाजिक न्याय तुम्हाला ते ते सर्व प्राप्त करून देतो ज्या ज्यापासनं तुम्ही वंचित राहिलेले आहेत. आणि या वंचित राहिल्यामुळे ना तुमचा मानसिक विकास होऊ शकला, ना तुमचा शारीरिक विकास होऊ शकला आणि एका विशिष्ट अशा न्यूनगंडामध्ये तुम्ही गुरफटल्या गेलेले आहे. तुम्हाला तुमच्या शक्ती, तुमचं कौशल्य, तुमचं सामर्थ्य हे सगळं कळूच दिलं नाही. मग या सामाजिक न्यायाच्या माध्यमातून ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला परत कराव्या लागल्या. या सामाजिक न्यायाच्या माध्यमातून तुम्हाला ते सर्व हक्क आणि अधिकार प्राप्त करून दिले गेले. संविधानामध्ये या संदर्भात कायदे आहेत. शिक्षण सर्वांना मिळालं पाहिजे, कायदा आहे ना, पण शिक्षण सर्वांनी घेण्याची ऐपत सगळ्यांमध्ये आहे का? मग ही ऐपत नसेल तर या सामाजिक न्यायाच्या संकल्पनेच्या माध्यमातून शिक्षणाचा अधिकार दिलेला आहे, पण त्याच्यामध्ये सामर्थ्यच नाही. मग ते सामर्थ्य निर्माण करण्याचा प्रयत्न सामाजिक न्यायाच्या माध्यमातून होतो. त्याचा शाळेतील प्रवेश होईल, पुस्तकं कुठून आणणार, युनिफॉर्म कुठून आणणार, हे सगळं कुठून आणणार, असे अनेक प्रश्न निर्माण होतात. सामाजिक न्याय विभाग असेल, बार्टी असेल, ह्या सगळ्या ज्या संस्था आहेत त्या संस्थांची निर्मिती याचसाठी झालेली आहे. सामाजिक न्याय कशाला म्हणतात, तो कसा दिला जातो, याचं एक उदाहरण मी तुम्हाला सांगते आणि मग संपवते. शाहू महाराजांच्या काळात गंगाराम कांबळे नावाचा एक अस्पृश्य, कदाचित सगळ्यांना ही गोष्ट माहिती असेल, गंगाराम कांबळे हा शाहू महाराजांच्या शासनामध्ये दरबारावर पहारेकरी होता आणि शाहू महाराजांचा अतिशय लाडका होता, कारण तो अतिशय प्रामाणिक होता आणि अतिशय कामाचा माणूस होता. त्याच्यामुळे शाहू महाराजांची एक खास मर्जी गंगाराम कांबळेवर होती. शाहू महाराज कुठेतरी दौऱ्यावर गेले असता जेव्हा ते परत येतात तेव्हा त्यांना गंगाराम दिसत नाही. ते आपल्या इतर सहकाऱ्यांना त्याची विचारपूस करतात की ते कुठे गेलेले आहेत. तेव्हा असं समजतं की गंगाराम कांबळे हा नोकरी सोडून गेलेला आहे. शाहू महाराज त्याची विचारपूस करतात की त्याने नोकरी का सोडली, त्याचं कारण काय आहे. तर त्यांचे सहकारी त्यांना सांगतात की त्याने चोरी केलेली आहे. शाहू महाराज यांना विश्वास बसत नाही की गंगाराम कांबळेसारखा व्यक्ती चोरी करू शकेल. शाहू महाराज पूर्णपणे त्याची चौकशी करतात आणि ही गोष्ट खोटी आहे, गंगारामवर चुकीचा आरोप लावलेला आहे असं त्यांना कळतं. गंगारामला ते खूप विचारणा करतात त्याबाबतची, पण गंगाराम एकही शब्द बोलत नाही. जेव्हा वारंवार विचारल्यानंतर गंगाराम आपल्या पाठीवरचं शर्ट वरती करतो आणि शाहू महाराजांना आपली पाठ दाखवतो, तेव्हा तिथल्या जे सवर्ण जे होते त्यांनी गंगारामवर चोरीचा आरोप घेऊन त्याची पाठ फोडून काढलेली होती. ते पाहिल्यानंतर यांना महाराजांना खूप राग येतो. ज्याने त्याची पाठ फोडलेली होती त्याची पाठ शाहू महाराज फोडून काढतात. त्याला न्याय मिळाला. हा एक भावनिक हे होता, त्याला पाहिजे तसा खराखुरा न्याय मिळालेला नव्हता आणि शाहू महाराजांनी त्याला पुन्हा कामावर रुजू होण्याची विनंती करतात, तो त्याला नकार देतो. शाहू महाराजांना वाटतं की जरी मी याचा बदला घेतला असला तरी सुद्धा याला न्याय मिळालेला नाही. त्याच्यानंतर गंगारामला शाहू महाराज एक हॉटेल उघडून देतात. त्या हॉटेलमध्ये लागणारी सगळी सामग्री सुद्धा त्याच्याकडे पुरवतात, त्याला जागा शोधून देतात, सर्व सामग्री देतात. गंगाराम चांगलं हॉटेल उघडतं. ते हॉटेल उघडल्यानंतर आता प्रश्न येतो की या अस्पृश्य व्यक्तीच्या हॉटेलमध्ये जाणार कोण? शाहू महाराज त्या गंगारामच्या हॉटेलमध्ये जातात, तिथे नाश्ता करतात, तिथे चहा पितात, त्यांच्यासोबत असलेले सगळेच तिथे चहा नाश्ता करतात. म्हणजे एक त्या हॉटेलचे ब्रँड अँबॅसिडर म्हणून शाहू महाराज स्वतःला ते ब्रँड अँबॅसिडर बनवतात. हे सगळं का करतात? कारण जरी गंगारामला हॉटेल उघडून दिलं पण तरी सुद्धा त्याच्या हॉटेलमध्ये कोणी जाणार नाही. आणि एक महाराज जेव्हा त्या हॉटेलमध्ये जाईल तेव्हा ती इतरांना प्रेरणा मिळेल. सांगायचं तात्पर्य हेच की सामाजिक न्याय देत असताना त्याची पूर्ण पूर्ण काळजी घेतली पाहिजे. सगळ्यांना त्या सगळ्या सवलती मिळाल्या पाहिजे. म्हणजे हा न्याय देत असताना तो खरा त्यांच्यापर्यंत पोहोचला किंवा नाही याची सुद्धा तसदी घ्यावी लागते. आजचं चित्र जर आपण बघितलं तर धर्मनिरपेक्षता आणि सामाजिक न्याय ह्याचा आपल्याला विचार करावा लागतो. 22 तारीख आपल्याला खूप काही सांगून जातं. आणि ह्या ज्या कन्सेप्ट्स आहेत, संविधानामधील ज्या तरतुदी आहेत, त्या तरतुदींना आपण गांभीर्यपूर्ण घेतलं नाही, त्या प्रकारची आपण वाटचाल केली नाही, त्या प्रकारे आपण विचारही केला नाही. आपण आपल्याच मस्ती, आपण आपल्याच स्वार्थामध्ये मशगूल राहिलो. समाजाचा आपल्याला विचार करता आला नाही. सामाजिक कर्तव्य कशाला म्हणतात, सामाजिक जाण कशाला म्हणतात, याचा खरा नेमका अर्थ आपण समजून घेतला नाही. यामुळे आज जे अतिशय मोठं असं संकट आपल्यावर आलेलं आहे, ते संकट आपणच आपण स्वतःवर ओढवून घेतल्यासारखं आहे. म्हणून बाबासाहेबांनी आपल्यासाठी जे काही केलं त्याला आपण जागायला पाहिजे होतं, त्याला समजून घ्यायला पाहिजे होतं आणि त्याचा कृतीमध्ये त्याला उतरवायला पाहिजे होतं. पण हे सगळं राहून गेलं. खूप काही बोलायचं होतं तुमच्यासोबत, तेही माझं राहून गेलं. वेळेच्या अभावी मी इथेच थांबते, आपली रजा घेते. आणि आयोजकांनी मला इथे बोलवलं त्याबद्दल त्यांचे आभार मानते. प्रामुख्याने doctor Barsagade madam, Gautam Meshram sir यांचे खूप खूप आभारी आहे. जय भीम, धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद मॅडम. महाराष्ट्रातील एका नेत्याने PhD करून लोक काय तीर मारतात असं वगैरे वक्तव्य केलेलं होतं. PhD करून लोक काय करतात तर हे करतात, समाजाला जागृत करतात, सामाजिक न्यायाचा अर्थ सांगतात, धर्मनिरपेक्षतेचा अर्थ सांगतात, लोकांना आपल्या हक्कांप्रती जागृत करतात आणि म्हणूनच PhD लोक यांना नको असते. तो स्थापण्याचा अधिकार, संघटना बांधण्याचा अधिकार, संप करण्याचा अधिकार हे सर्व आम्हाला बाबासाहेबांनी दिले आहे आणि म्हणूनच त्यांच्या नावाला सगळ्या संघटना जागत असतात.